Jalgaon Jamod तालुक्यातील जनता विद्यालय जामोद येथे विद्यार्थिनींबाबतीत असलेल्या समस्या व सांप्रत स्थितीमध्ये समाजात कशा पद्धतीने आपला सर्व क्षेत्रामध्ये वावर असायला हवा या संदर्भात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रसेविका समितीच्या प्रांत कार्यकारिणीच्या सहकार्यवाहिका व जळगाव शिक्षण मंडळाच्या संचालिका सौ गायत्री विप्रदास या होत्या. आपल्या ओघवत्या व अभ्यासपूर्ण मार्गदर्शनात त्यांनी मुलींना भविष्यात येऊ घातलेल्या समस्यांबद्दल अवगत करून दिले. मुलींची सुरक्षा हे सामाजिक दायित्व आहे व ते निभावण्यात समाज कमी पडत आहे, अशी खंत सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. कार्यक्रमात त्यांनी अनेक मुलींना प्रश्न विचारून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलाय. मुलींनी सुद्धा हितगुज साधत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. विद्यालयाचे मुख्याध्यापक राजपूत यांनी विप्रदास मॅडम यांचे विद्यालयाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे संचालन दीपाली ढगे यांनी तर आभार प्रदर्शन श्रीमती डिडोळकर मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलाय. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.